ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो अनुभव आहे तो आहे वैशाली मरगुडे, सॉरी वैशाली मुरगुडे यांचा हा अनुभव आहे. तर त्या इचलकरंजीच्या आहेत, पण आता सर्व्हिसनिमित्त ते स पुण्यामध्ये राहतात. तर त्यांनी हा अनुभव शेअर केलेला होता. तर दोन तीन दिवसाच्या पाठीमागच हा अनुभव शेअर होणार होता, पण मी दुसरा जो व्हिडिओ आहे तो शेअर केलेला होता, त्यामुळे हा त्यांचा अनुभव राहिलेला होता. तर परवा जो व्हिडिओ मी अपलोड केलेला होता, I think म मला वाटते एकोणतीस तारखेला तो अपलोड केलेला होता आणि तो दोन दिवस आधी ह्याच्यासाठी पोस्ट केलेला होता की एक तारखेपासून म्हणजे उद्यापासून नामस्मरणाचे जे आपण अखंड नामस्मरण जे सुरू करणार आहोत एकवीस दिवसांचं. आता मी हे सांगितलेलं आहे की एकवीस दिवसांचं आपण नामस्मरण करूया, म्हणजे लाखानं जर नामस्मरण आईंपर्यंत, मला तृप्तीने सांगितलं होतं की ह्या काळामध्ये गुरुपौर्णिमेच्या ह्याच्यापर्यंत लाखानं नामस्मरण समर्पित करा असं सा सांग तू यूट्यूबमार्फत. पण लाखानं नामस्मरण जर समर्पित करायचं तर आपल्याकडे तेवढा टाईम पाहिजे. मग हे एकवीस दिवस, एकवीस अकरा असं आपण शुभ मानतोय, सात अकरा नऊ हे आपण हे शुभ मानतोय म्हणून. आणि आज म्हणजे सॉरी उद्या सोमवार आहे, तर सोमवारपासून सुरुवात करावी म्हणून मी हे पोस्ट केलेलं होतं. आईनी कुठंही असं लिहिलेलं नाही की गुरुपौर्णिमेच्या आधी एकवीस दिवस नामस्मरण, अखंड नामस्मरण लावा वगैरे, आईनी कुठंही लिहिलेलं नाही. हे मी माझ्या मला वाटलं म्हणून मी शेअर केलं. आणि तृप्तीला पण वाटलं की लाखानं नामस्मरण गुरुपौर्णिमेपर्यंत आईंच्या प्रि म्हणजे चरणापर्यंत पोहोचावं प्रत्येकाकडून, म्हणून तिनं पण हे बोलली. आणि मी पण त्याच्यासाठी बोलले की आपण दोन दिवसात तीन दिवसात लाखो लाखानं नामस्मरण करून आईंपर्यंत समर्पित करू शकणार नाही, तर आत्ता एवढे दिवस आहेत, तर एक तारखेपासून सोमवार पण आहे, खूप चांगला वार जो आपण खूप मानतोय, आपल्या गुरूंनी दिलेला नाममंत्र ओम नमः शिवाय. तर त्यामुळं सोमवारपासून व्हावं सुरू आणि एकवीस दिवस बरोबर होतात. या गोष्टीसाठी मी एकवीस दिवस आईने कुठंही हे लिहून ठेवलं नाही. त्याच्यानंतर ज्या मुद्रा मी बोललेले होते, पृथ्वी मुद्रा, वायू मुद्रा वगैरे, ह्या ज्या मुद्रा मी बोललेले होते मुद्रा आहेत, हे पण आईनी कुठंही सांगितलेलं नाही आहे. आईनी नामस्मरणालाच महत्त्व दिलेलं आहे. पण ह्या ज्या मुद्रांमध्ये आपण ज्यावेळेला नामस्मरण करतोय, मी फि मी स्वतः अनुभव घेतला आहे, फिजिकली मेंटली आपल्यावर चांगले परिणाम होतात. आणि हे मी नाही आहे, आपले जे शास्त्र आहेत पूर्वीची, तर योगशास्त्र जे आहे ते योगशास्त्रामध्ये ह्या गोष्टी आहेत.
तर त्यामुळं मी हे सांगितलेलं आहे. माझ्याकडे एक पुस्तक होतं देवेंद्र वोरांचं, तर योगशास्त्रामध्ये ह्या सांगितलेल्या गोष्टी मी ब वाचलेल्या होत्या, मी ऐकलेल्या होत्या आणि त्या मी फॉलो करते. म्हणजे आठवडाभर नाही फॉलो करू शकत, पण आठवड्यातले चार पाच दिवस तरी मी ह्या या गोष्टी करते आणि मला त्यातनं खरंच खूप चांगलं समाधान वाटतंय, खूप चांगले पॉझिटिव्हिटी किंवा आपण म्हणतोय ना शरीरातल्या बऱ्याच गोष्टी काढण्याची, म्हणजे शरीरातल्या बरेच रोग वगैरे काढण्याची ताकद आपल्या शरीरातल्या अवयवांमध्येच असतात. ॲक्युप्रेशर वगैरे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आपल्या शरीरातले रोग बरे करण्यासाठी. तर ह्याच्यासाठी मी फक्त सांगितलेलं आहे, आईने कुठंही सांगितलेलं नाही आहे हे, पण नामस्मरण करणारच आहे ना आपण, नामस्मरणाला आपण बसणारच आहे ना, तर आपण मुद्रांमध्ये बसलं तर काय फरक पडतोय, उलट आपल्याला जे पण होणार आहे तो फायदाच होणार आहे. ह्याच्यासाठी मी मुद्रा एका ताई आहेत का दादा आहेत मला माहिती नाही, त्यांनी म कमेंट केलेले होते आणि त्याच्यामुळं काय होतं आहे की बऱ्याच म्हणजे असं जर कुणी ती कमेंट वाचली तर बऱ्याच वेळेला लोकांच्या गैरसमज होऊ शकतात तसे कमेंट वाचल्यानंतर. त्यामुळं मी सांगायला लागले ह्या गोष्टी, नाहीतर मला एवढा फापट पसारा सांगायची काही गरज नव्हती. तर मी सांगायला लागले की आईनी कुठंही सांगितलेलं नाही आहे, आपण आईनी हे मात्र सांगितलेलं आहे नामस्मरण जितकं वाढवेल तेवढं चांगलंच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सात दिवस अखंड नामस्मरण वगैरे मंदिरात आपल्या चालतंय. जे पण काही कार्यक्रम असतील, मोठे उत्सव असतील, आईंच्या उत्सवाच्या वेळेला कुठल्याही, मग ते ऋषीपंचमीचा असू दे किंवा गोपाळकाला असू दे, सगळ्या उत्सवांच्या वेळेला सात सात दिवस जे आईंनी हे केलेलं आहे तर ते सात दिवस, मी फक्त एकवीस दिवस बोलले एवढंच. जर कुणाला करायचं असेल तर करू शकताय. आईंनी कुठं असं सांगितलेलं नाही आहे, नामस्मरणाची कॅसेट वगैरे मी जे बोललेले ते कुठंही आईंनी सांगितलेलं नाही आहे. मी फक्त प्रत्येक घराच्या कोणाकोण्यात नामस्मरण भिनू दे, आपण दिवसभर तर नामस्मरण करत बसू शकत नाही, म्हणून मी हे सांगितलेलं आहे, बाकी काहीही उद्देश नाही. तर ज्या वैशालीताईंनी अनुभव सांगितलेला आहे त्यांच्या अनुभवाकडे येऊया. तर त्या म्हणतात की मी गेले अकरा वर्ष आईंच्या मार्गामध्ये आहे आणि ह्या अकरा वर्षामध्ये म्हणजे माझं कॉलेज वगैरे, मी कॉलेजला वगैरे होते त्या वयामध्ये मी आईंच्या मार्गात आले. मला खूप चांगलं वाटतंय की खूप म्हणजे ज्या वयात आपल्याला बाहेरच्या गोष्टी आकर्षित करत असतात त्या वयात मला गुरु भेटले आणि त्यामुळं खूप चांगले संस्कार माझ्यावर घडले. नाहीतर कॉलेजच्या वयात आपण बऱ्याच वेळेला आपण फसतोय किंवा फसवलो जातोय किंवा आपण स्वतः कुणाला तरी फसवतोय, अशा प्रकारचे घटना घडत असतात. अशा काळात मला आई भेटल्या, त्यामुळं माझ्यावर खूप चांगले संस्कार झाले असं त्या म्हणतात. आईंचं खूप म्हणजे खूप माझ्यावर उपकार आहेत की बऱ्याच गोष्टी नव्हे, प्रत्येक गोष्टींमधून आईंनी मला पार केलेलं आहे म्हणतात त्या.
त्या म्हणत होत्या की ज्या वेळेला मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला मा म्हणजे आमच्या ज्या टीचर होत्या त्या आईंच्या मार्गात होत्या. भाग्यश्री काहीतरी नाव त्यांनी घेतलं, तर त्या टीचर होत्या आम्हाला अकरावीला शिकवायला ज्या वेळेला, तर लेक्चरला यायच्या आणि त्यांच्या गळ्यामध्ये आईंचं लॉकेट होतं म्हणतात त्या. आणि आम्ही टीचरबरोबर एकदम फ्रीली बोलायचो त्यांच्याबरोबर. आणि तर त्यांनी एकदा बोलता बोलता आम्हाला बोललेल्या की आईंचं हे महात्म्य वगैरे बोललेल्या आणि त्यांच्या नादानं मग आईंना आईंचं जे चरित्र आहे ते आम्हाला दिलेलं होतं त्यांनी वाचायला. त्याच्यानंतर टीचरनी आम्हाला बालोपासनेची पुस्तकं सगळ्यांना फ्रीमध्ये दिलेली होती म्हणल्या. म्हणजे आमच्या ग्रुपच्या ज्या सात आठ मुली होत्या त्या खूप आम्ही त्यांच्याशी कनेक्ट होतो म्हटलं. आणि त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला सात आठ जणींना पुस्तकं पण दिलेली होती बालोपासनेची, चरित्र दिलेलं होतं, प्रत्येकीनं वाचा थोडं थोडं म्हणून. आणि त्यांच्यामुळं आम्ही आईंच्या मार्गात, माझ्या जेवढ्या मैत्रिणी होत्या आम्ही सगळे मिळून आईंच्या मार्गात आलो टी टीचरांमुळं. आणि खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आमच्यासोबत घडायला लागल्या. त्यावेळेला म्हणतात की ज्यावेळेला मुली असं भटकत राहायच्या किंवा ज्यावेळेला मुलींचे पाय घसरत होते त्यावेळेला आमचे पाय आईंनी घसरू दिले नाहीत किंवा आईंनी आम्हाला खूप चांगल्या गोष्टी शिकवल्या त्याच वेळेला. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण गुरुमार्गू गुरु सॉरी गुरुमार्गी असूनसुद्धा बऱ्याच वेळेला आपले पाय घसरतात, पण आपली पुण्याई कुठंतरी चांगली असेल किंवा गुरूंचा खूप लवकर जर आशीर्वाद मिळालेला असेल तर गुरु लवकर आप म्हणजे आपला पाय कुठं घसरू देत नाही. तर त्या तसंच त्यांच्यासोबत त्या म्हणतात की खूप लवकर मला इतकं आईंच्या जवळ आल्यासारखं वाटायला लागलं. मलाच नाही, माझ्या मैत्रिणींनासुद्धा. आम्ही सहा सात जणींचा अजूनही आमचा ग्रुप तसाच आहे म्हणतात. फक्त आमचं भेटणं वगैरे आता जास्त होत नाही, पण सगळे आईंच्या मार्गात आहे. अजूनसुद्धा आमच्या ग्रुपमध्ये म्हणजे आम्ही हे केलेलं आहे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा रोज आईंचे पूजा किंवा रोज आईंचे फोटो एकमेकांना सेंड करतो. आज आम आईंनी असं करवून घेतलं, आज तसं करून घेतलं, हेच आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा चाललेलं असतंय. तर खूप भारी वाटतंय म्हणतात त्या. आणि सगळ्यांचं सगळं आईंनी चांगलं केलेलं आहे म्हणतात. जेवढे आम्ही आई मार्गा आईंच्या मार्गात होतो आहोत तर तेवढ्या सगळ्या मैत्रिणींचं खूप चांगलं झालेलं आहे. आणि माझं मध्यमवर्गीय घरातून मी आलेली, मग माझं नंतर बारावीनंतर आणि आम्ही सगळेजण सर्व्हिसला लागलेलो आहोत म्हणतात त्या. त्या म्हणतात की ज्यावेळेला बारावी झाली त्यावेळेला मी नर्सिंग करायचं विचार केला आणि सगळेजण नावं ठेवायची, नर्सिंग कशाला, ते काय चांगलं प्रोफेशन असतंय का, ते काय पण नर्सिंगचं फार घाणेरडं ते असं, म्हणजे आपल्याला माहितीच आहे आता काय काय असतंय व विचार करतात. पण त्या त्या म्हणतात की मी ठरवलेलं, मला वाटत होतं की नर्सिंग ही खूप चांगली गोष्ट आहे की ज्याच्यातून आपण सेवा वगैरे समाजाची करू शकतोय. बरं, नर्सिंगमध्ये इंटरेस्ट होता म्हणतात त्या.
आणि मला असं वाटत होतं की मी नर्सिंग करावं. तर बारावीनंतर सगळेजण नको बोलायला लागले, तरी पण मी नर्सिंगला ॲडमिशन घेतलं आणि खूप लवकर म्हणतात मी ते मी जॉबला पण लागले. आणि आ म्हणजे मला हे खूप प्राऊड वाटायला लागलं की बाबा खूप लवकर आपण जॉबला लागलेलो आहे. जिथं मुलं अजून शिकतात तोपर्यंत आपण सर्व्हिसला लागलेलो आहोत नर्स म्हणून. आणि आजूबाजूचे त्यां आईला त्यां म्हणायचे की पोरगी बिघडेल, चांगलं नसतं नर्सिंग, कशाला उगीच हे केलं आहे. जॉबला लागल्यावर सुद्धा बऱ्याच जणांनी आईवडिलांचे कान भरले, पण आईला आणि वडिलांना पूर्ण विश्वास होता की माझ्यावर नसला तरी पण गो त्यांना आईंवर विश्वास होता. त्यामुळं मला त्यांनी कधीच नाही अडवलं, तुला करायचं आहे ना कर. आणि मी त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला नाही जाऊ दिला नाही. असं माझ्याकडनं तडा गेला असता पण आईंनी तो कधी जाऊ दिला नाही, का तर त्यांनी माझ्यावर नाही आईंवर विश्वास ठेवून मला नर्सिंगमध्ये पाठवलेलं होतं असं त्या म्हणतात. आणि त्यामुळं कधीच नाही, कधी अशी गोष्ट घडली नाही की वाईट काहीतरी मी केले, नर्सिंग मी केले किंवा मी जॉबला लागला, कुठली वाईट गोष्ट माझ्याकडनं घडली नाही. इवन प नंतर नंतर मी आईंच्या इतकी जवळ आले की मला ह्या गोष्टींमधून सगळ्या रस कमी व्हायला लागला. त्या म्हणतात की रस कमी व्हायला लागला. आणि नंतर मी सांगतेच त्यांनी काय आत्ता काय सिच्युएशन आहे. तर त्या म्हणतात की माझ्या सगळ्या मैत्रिणींची मग लग्न झाली, माझ्या सगळ्या मैत्रिणींची मुलं झाली, पण मला मात्र लग्नात इंटरेस्ट वाटेना. आणि जे लोकं म्हणत होती की नर्सिंगमध्ये पोरगी बिघडेल, तर ती लोकं म्हणायला लागली की अरे तू तुझी पोरगी लग्नाला कधी तयार होणार. तर मला मी नर्सिंगमध्ये बरेच अनुभव घेतले, बरेच हे केले आणि मी आईंच्या इतकी जवळ आलेली आहे की मला लग्न ह्या गोष्टीचं नाही मला हे वाटत. मला आई प्रत्येक गोष्टीत महत्त्वपूर्ण वाटतात. त्या म्हणतात काही मला गरज नाही वाटत की मी मी एवढ्या चांगल्या पगाराची आता नोकरी करते, मला स्वतःला स्टेबल केले आईनी, मी शारीरिक मानसिकदृष्ट्या एकदम फिट फाईन आहे. बरे भले लग्न जा, प्रत्येक वेळेला आपल्याला माणसांची गरज असते. आई वडिलांना वाटते की पुढं कोण, तर आपण हा त्या म्हणतात की पुढं आपण हा विचारच नाही केला पाहिजे की पुढं कोण. मला मुलगा असता, मला मुलगी असती, मला नवरा असता तर मला आधार असता. नाही आहे, आपल्याला आधार देणारे फक्त आपले गुरु आहेत असं त्या म्हणत होत्या. त्यामुळं मला कुठल्याही नात्यांची गरज नाही वाटत. मला आईंनी कधीच त्या वयातसुद्धा घसरू दिलं नाही. आणि आता तर माझे विचार करण्याची लेवलच आईंनी बदलून टाकल्या. का तर म माझं नामस्मरण इतकं जास्त आहे. आणि मी परवा पण हे सांगितलं की नाम ह्या हा विषय मी त्या व्हिडिओमध्ये घालून बोलू शकत असते, पण खू खूपच म ते जास्त झालं असतं, त्यामुळे मी हे केलं नाही. त्या म्हणतात नामस्मरण माझं इतकं जास्त आहे ना, इतके इतकं प्रचंड नामस्मरण आईंनी माझ्याकडनं करून घेतले की त्या नामस्मरणानं माझं विचार करण्याची लेवलच बदल बदलवल्या म्हणतात त्या. म्हणजे जे मला जे म्हणत होते की ही पोरगी नर्सिंगमध्ये जाऊन वाया जाईल किंवा काहीतरी वाईट करेल किंवा वा न अजूनसुद्धा नर्सिंग हे खूप चांगलं क्षेत्र आहे ते म्हणतात की सेवा क आपण करत असतोय उलट लोकांची, ह्याच्यातून भले पैसे घेऊन करतोय पण एक सेवाधर्म क पाळत असतोय. पण आहेत आहे आ अशा काही गोष्टी की ज्याच्यामुळं ह्या क्षेत्राला नावं ठेवली जातात असं त्या म्हणतात. पण आपल्या आईंसारखे जर गुरु असतील तर आपण आपल्याकडं बोट करण्याची कुणाची ताकद होणार नाही, एवढं आई आपल्याकडून व्यवस्थित करवून घेतात असं त्या म्हणतात. आणि त्या म्हणत होत्या की ह्या ह्याच्यामध्ये वाईट अनुभव आले नाहीत असं नाही, खूप खूपदा असे अनुभव आले की बऱ्याच वेळेला असे अनुभव आले की जे सांगता येत नाहीत त्या म्हणतात, असे अनुभव आले मला. काही काही लोकांनी इतक्या म्हणजे नर्स म्हटल्यावर ड्युटी वगैरे कशा असतात आपल्याला तर माहितीच आहे, रात्रीच्या नाईट ड्युटी वगैरे पण असतात, हे असतात. तर त्यावेळेला खूप लोकांनी बऱ्याच वेळेला वाईट हे करायचा, पण माझ्याबरोबर कायम आईंच्या म्हणजे माझ्यासोबत मी कायम आईंचं लॉकेट मॅडमनी जसं अडकवलेलं होतं तसं माझ्या गळ्यात कायम होतं, ताईत होतं, एक प्रकारचं ताईत आहे हे म्हणतात, माझ्या गळ्यात अजून पण आहे. तर हे ताईत माझ्या गळ्यात असायचं, त्यामुळं कधीही कुठलीही वाईट गोष्टी किंवा कुठलीही वाईट लोकं जरी समोर आलीत तरीसुद्धा त्यांना हिंमत होत नव्हती माझ्या म्हणजे माझ्या वागणुकीमुळं माझ्यावर बोलण्याची म्हणा किंवा माझ्यापर्यंत येण्याची ताकद नव्हती कोणाच्यात. का तर फक्त माझ्याकडं माझ्या नाईट ड्युटी असतील त्यावेळेला तर नामस्मरण प्रचंड माझ्याकडनं घडलेलं आहे म्हणतात त्या, प्रचंड नामस्मरण माझ्याकडनं घडलेलं आहे. आणि त्यामुळं नामस्मरण ही खूप मोठी ताकद आहे म्हणतात त्या. माझं रोजचं प्रातस्मरण ठरलेलं आहे की मी सकाळी प्रातस्मरण केल्याशिवाय अजिबात कुठलं काम करत नाही म्हणतात त्या. आंघोळ झाली की प्रातस्मरण केलं की मग पुढच्या गोष्टी. मग प्रातस्मरणाला माझ्या सात ते साडेआठच नेम प म्हणजे हे असते असं नाही आहे म्हणतात त्या वेळ. मी म्हणजे माझं कधी ड्युट्या माझ्या असतात त्यामुळं कधी म्हणतात त्या प्रातस्मरण माझं साडेपाचला पण मी सुरू करते, कधी सात ते साडेआठ पण प्रातस्मरण सुरू करते, कधी साडेपाच ते सात पण मी प्रातस्मरण करते असं त्या म्हणत होत्या. आणि त्या म्हणतात की प्रातस्मरण माझं कायमचं ठरलेलं आहे आणि नामस्मरण तुम्हाला सांगते, त्या म्हणतात की मी खातानासुद्धा माझं नाम आहे, मा म्हणजे नामस्मरण, पिताना नामस्मरण, म्हणजे नामात एवढं हे झालेलं आहे. मला आईंनी, मी नाही करत म्हणतात, आईंनी एवढं नामस्मरण माझ्याकडनं करून घेतलं आहे की माझ्याकडे एक तुम्हाला सांगते त्या म्हणतात की जे संसाराची आपण आसक्ती म्हणतोय ना, ती माझी कमी झालेली आहे. नामस्मरणामुळं मला कधीही असं एकटे पण जाणवत नाही. नामस्मरणामुळं मला कधीही खूप अस्वस्थता किंवा खूप मला कधी भीती वाटत नाही म्हणतात त्या. एवढ्या मोठ्या त्यांनी हॉस्पिटलचं नाव सांगायला का नाही म्हटलं मला माहिती नाही, पण त्यांनी म्हटलं की हॉस्पिटलचं नाव सांगायला, पण एवढ्या पुण्यातल्या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला त्यांनी जर काम करतात, त्या म्हणतात मी खूप जास्त कंटाळा आला आहे, खूप मा म्हणजे फी कसं तरी फील व्हायला लागलं, असं कधीही जाणवत नाही मला. फक्त पहिले पाच सहा वर्ष जाणवत होतं, चार पाच वर्ष ते जाणवत होतं. जितकं जास्त नामस्मरण घडायला लागले त्या वेळेपासून ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात मला आता सहा सहा पाच सहा वर्षात तरी, ह्या पाच वर्षात तरी मला माझं वय वाढायला लागल्यावर उलट माणसाची अस्वस्थता वाढायला वाढत्या म्हणतात. त्या म्हणतात मी आता थर्टी एटची आहे, अडतीस वर्षांची आहे मी. आ वय वाढेल तसं माणसाच्या माणसाला भीती वाढत असतात किंवा माणसाचे शारीरिक व्याधी वाढत असतात. जेवढे माझं वय वाढायला लागले, उलट मी आधी विशी पंचवीशीमध्ये आजारी वगैरे पडायची, काहीतरी मला शारीरिक त्रास व्हायचे, पण जितकं मी वा आता माझं वय वाढ मी मी गेल्या पाच वर्षात कोरोना आला, हे आला, आमच्या त्यावेळेलासुद्धा ड्युटी असायच्या, हे असायच्या, पण मला कधीही मी आजारी पडलेले ह्या पाच सहा वर्षात तरी मी कधीही आजारी पडलेले मला आठवत नाही. जितकं नाम वाढायला लागले माझं, तेवढी माझी शारीरिक मानसिक सगळी ग्रोथ व्हायला लागल्या असं त्या म्हणत होत्या. ज्यावेळेला त्या असं बोलत होत्या ना त्यावेळेला खरंच खूप भारी वाटलं. त्या म्हटलं त्या म्हणतात मला बघून कधीही कोणी म्हणणार नाही हिला खूप आज स्ट्रेस आला आहे, खूप तणावाखाली आहे, खूप आज हिला टेन्शन आलं आहे. भले माझ्या सा शा माझं घर एवढं लांब आहे आणि मी इथं करून खाते म्हणतात त्या, मी स्वतः माझ्या फ्लॅटवर, आणि आईनी सग आईंच्या कृपेनं मला कुठलीही गोष्ट कमी पडली नाही म्हणतात. मी माझ्या माझ्या जीवावर स्वतःचा one B H K flat घेतलेला आहे पुण्यामध्ये म्हणतात त्या. माझं स्वतःचं घर घेतलं आहे, मा माझी स्वतःच्या फोर व्हीलर टू व्हीलर दोन्ही गाड्या घेतलेल्या आहेत मी म्हणतात. मला ज्या गोष्टींची गरज आहे त्यातली कुठलीही गोष्ट माझ्याकडं नाही आहे किंवा आईवडिलांना मला घेऊन द्यावी लागल्या असं नाही. मी माझ्या मा म्हणजे माझ्या नाही आईंच्या कृपेवर माझ्या घरात मी सगळं घेतलेलं आहे म्हणतात त्या. आणि डेली एक्झरसाईज म्हणा, एवढी मी व्यापात असते. आम्ही स्वतःचं म्हणजे स्वयंपाक करणं, मी कुठल्याही गोष्टीसाठी बाई लावलेली नाही घरात. फक्त म्हणतात की लादी पुसायला आणि बाथरूम वगैरे धुवायला तेवढं आठवड्यातून दोन वेळा बाई येत्या, आठवड्यातून ते पण दोन वेळा. बाकी रोज म्हणजे ते पण डीप क्लिनिंग आपण म्हणतो ना, खूप जास्त आतून सगळं स्वच्छ करायला तेवढं तिला मी बोलवून घेता. तर पण रोज मी रोज झाडू पोछा सगळं करून सगळं लोटझाड करून, माझी से हे सेवा करून, माझा डब्बा करून, मी कधीही मला असं कधीही वाटत नाही की फार कंटाळा आला आणि मेसमध्ये जाऊन खाऊ किंवा इकडनं मागवून खाऊ, झोमॅटोवरून मागवून खाऊ, असं मला कधीही वाटत नाही. ही सगळी जी आहे ही म ह्याला म्हणतात नामस्मरणाची ताकद आणि ह्याला म्हणतात की गुरूंची कृपा, असं त्या म्हणत होत्या. हे माझे शब्द नाहीत, हे त्यांचेच शब्द आहेत जे मी सांगायला लागले. तर त्या म्हणतात ही गुरूंची कृपा आहे. मला कधीही कोरोनाच्या पिरियडमध्ये एवढ्या जॉब होता माझा, हे होता, मला कधीही भीती वाटायची नाही की मला कोरोना होईल काय. एवढी मोठी ताकद आहे नामस्मरणाची. त्या म्हणतात नामस्मरणाची ताकद कुणीही म्हणजे हे करू शकत नाही म्हणतात, जाणू शकत नाही, एवढी मोठी ताकद आहे म्हणतात नामस्मरणात. आणि आईंच्या सगळ्या सेवांमध्ये आई मला माझा कधीही नेम चुकलाय, भले माझी एम सी होऊ दे काही होऊ दे, माझा कधी प्रातस्मरणाचा नेम चुकलाय असं कधीही झालेलं नाही. पण नामस्मरण जे आहे ते मात्र मला असं तू त्या म्हणतात की तू म्हणतास ना दूध साखर ठेवून नामस्मरण, हे मागचे त्यांनी व्हिडिओ बघितलेले आहेत, तर त्या म्हणतात दूध साखर ठेवून नामस्मरण, तसं नामस्मरण तर मला कधीच जमलं नाही. पण मला कधीही असं संकट आलं नाही. आले पण म्हणजे रात्रीचे नाईट ड्युट्यांच्या वेळेला ते सुरुवातीला मला फक्त भीती वाट वाटायची म्हणतात त्या पहिले दोन तीन वर्ष, पण त्याच्यानंतर मला कधी भीती नाही जाणवली म्हणतात पहिले दोन तीन वर्ष. पण माझं नामस्मरणानंच मला इतकं हे केलं. नाईट ड्युटीच्या वेळेला तर माझं नामस्मरण इतकं असतंय इतकं असतंय ना म्हणतात की माझ्या भोवतालीसुद्धा जे पेशंट असतील त्यांचीसुद्धा निगेटिव्हिटी माझं नामस्मरण नेत असेल, का तर माझ्या शेजारी त्यांनी बसलेत म्हणून. एवढं नामस्मरण प्रचंड आई माझ्याकडून करून घेतात म्हणतात, करवून घेतात आई, मी कधी केलेलं नाही असं त्या म्हणत होत्या. फक्त माझ्या लग्नासाठी आईवडिलांना जी काळजी वाटायला लागला तर त्या म्हणतात व्हिडिओ थ्रू तू पण आईवडिलांना समजावून सांग की तुमची मुलगी अशा ठिकाणी आहे आता, अशा सिच्युएशनमध्ये आहे आत्ता की तिला तिला ती खूप सुखी आहे आणि तिला कुठल्याच गोष्टीची उणीव उणीव नाही आहे आणि ती नसणार पण आहे. तिला लग्न, नवरा, मुलं किंवा बाकी इतर बंधनं तिला म्हणजे ती ती बंधनं नसतील, ते ते माझ्या सुखासाठी त्यांना वाटत असेल, पण त्यांनी असेल तरच माझं जीवन खूप मस्तच होणार आहे असं जे आईवडिलांना वाटतंय ते साफ चुकीचं आहे असं तू सांग म्हणतात. तर मी मी म्हटलं मी काय सांगणार, मी तुम्ही जे सेवा करताय आत्ता त्या मानानं मी तुमच्या कुठंच लागत नाही म्हटलं, तुमच्या नखाची सुद्धा सर येणं मला शक्य नाही आहे. आणि मी काय सांगणार, तर व्हिडिओ बघतात माझे आईवडील म्हणून सांग, तर मी मी खरंच आ त्यांच्या आईवडिलांना एवढंच सांगेन की त्यांची काळजी इतकी आईंना आहे की का तर एवढी प्रचंड सेवा घडणं, नामस्मरणाची सेवा घडणं आणि त्या ज्या सांगत होत्या त्या आता आपण जे आपण बघा थोडा आपण सहा सात तास सात आठ तास सलग काम केलं तरी पण आपल्याला कंटाळा येतो आहे, हे होतं आहे. पण एवढं जर आपल्याकडे एवढा स्टॅमिना असणं, मेंटली फिजिकली एवढं स्ट्रॉंग असणं, एखाद्या बाहेरच्या सिटीमध्ये काम करून एकट्याने सगळं ॲचीव करणं, ही खरंच ताकद आईंचीच आहे. त्यांचे आईवडील ज्यावेळेला व्हिडिओ बघत असतील बघतील त्यावेळेला ते ऐकत असतील, तर ही आईंची ताकद आहे, प्रचंड आईंची ताकद आहे त्यांच्यासोबत. खरंच तुम्हाला म्हणजे त्यांना कधी एकटेपण येईल किंवा त्यांना कुणाच्या तरी आधाराची गरज आहे असं जे तुम्हाला वाटतंय, तर मला पण नाही वाटत की त्यांना कुणाच्या आधाराची गरज आहे. गरज असती तर आईंनी तसं त्यांना म्हणजे तसं काहीतरी भाव त्यांच्या मनात निर्माण केले असते आणि त्यांना खरंच लग्न करायला हे केलं असतं. तर मला पण वाटत नाही आहे की त्यांना कुणाच्या आधाराची गरज आहे आणि त्यांना त्या गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे. तर मला पण वाटतं आहे की हे कुठेतरी आईंची पण इच्छा असावी, पण तरीसुद्धा आईवडील म्हणून तुम्हाला काळजी वाटणं श साहजिक आहे. ही गोष्ट कुठल्याही आईवडिलांसोबत होता, पण तुम्ही तिची त्यांची काळजीच करू नका हे मला असं वाटतंय. काही का तरी एवढी अशी मुलगी मिळणं तर भाग्याचं तर आहे. त्यासुद्धा म्हणत होत्या की माझे आईवडील कायम म्हणतात की आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्हाला तुझ्यासारखी मुलगी मिळालेली आहे. कधीही माझ्या आईवडिलांना, मी लहानपणापासूनच शांत होते म्हणतात त्या, आणि जी मुलं लहानपणी शांत असतात ती मोठ्यापणी खूप त्रास देतात असं वगैरे काय काय म्हणतात. तर तसं कधीही माझ्या आईवडिलांसोबत झालं नाही. माझे आईवडील खूप आतुर असतात म्हणतात की मला भेटायला वगैरे, पण मला ज्यावेळेला सुट्टी मिळेल त्यावेळेला मी जाते. पण म्हटल्या की हे खूप चांगलं करायला लागलेस तू, हे जे अनुभव शेअर करतास हे करतास, ह्यातून बघ तुझी पण खूप चांगली ग्रोथ होणार. म्हणत होत्या तुझे शॉर्ट व्हिडिओ पण मी बघते, खूप चांगल्या रीतीनं तू सादर करते, शॉर्ट व्हिडिओ पण खूप छान. आणि म्हणत होत्या की असंच आहे, मला तुझे शॉर्ट व्हिडिओ बघितल्यावर पण बऱ्याच वेळेला जाणवलं की आईंनी दिलेले कलागुण जे तू डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेस ते हे तुझ्या खरंच तुझ्याकडं खूप चांगले चांगले कलागुण दिलेले आहेत आईंनी. म्हणजे तुझ्या रेसिपी सा सादर करतास, तुझी तुझी बोलण्याची लकब, तुझे म्हणजे हे सादरीकरण करतास अनुभव हे लगेच व्यवस्थित सादर करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्या म्हण त्या म्हणत होत्या की तू शॉर्ट व्हिडिओ जे बनवतेस ते रेसिपीचे असू दे, तुझं तुझी जे ॲक्टिंगचे वगैरे सुद्धा तू शॉर्ट व्हिडिओ करते ते पण मी बघते अधूनमधून म्हणतात, ते सुद्धा खूप मला छान वाटतात की म्हणजे हे सगळे जे कलागुण आहेत ते आईनी दिलेले आहेत आणि खूप पुढं जाशील असं त्या ज्यावेळेला बोलल्या त्यावेळेला मला असं वाटलं की आईच बोलल्या त्यांच्या रूपानं. आणि खरंच असे खूप छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. तर ही जी हे जे तुम्ही बोलताय, हे जे तुम्ही प्रेम देताय, हे फक्त आईंची कृपा आहे. तर अशीच तुमची साथ राहू दे. आईंच्या कृपेनं सहा साथ राहणारच हे पण मला माहिती आहे. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. खूप जास्त आईंची आईंची सेवा घ घडू दे सगळ्यांकडून आणि खूप छान छान अनुभव आईंचे सगळ्यांपर्यंत पोहोचू देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.